ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरात वाहनफोडी व चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने प्रभावी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपींनी कारची काच फोडून रोख रक्कम चोरणे तसेच मोटरसायकल चोरी केल्याचे उघडकीस आले असून अवघ्या चोवीस तासांत त्यांना जेरबंद करण्यात यश आले आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास एका नागरिकाने आपली मोटरसायकल पार्क करून ठेवली असता अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकलची डिक्की उघडून त्यातील सुमारे एक लाख रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची गंभीर दखल घेता गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ अधिकारी व पथकाने तात्काळ तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांची ओळख पटवण्यात आली. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वडाळा गावातील दुर्गावाडी परिसरात सापळा रचून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. तपासात आरोपींकडून चोरीस गेलेली रकमेतून सुमारे ब्याण्णव हजार रुपयांची रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली सुमारे पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपींनी यापूर्वीही वाहनफोडी व दुचाकी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. संबंधित आरोपींवर भारतीय दंडविधान संहितेनुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अपर पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने केली आहे. शहरात वाढलेल्या वाहन चोरीच्या घटनांवर या कारवाईमुळे आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट अतुल अर्जुनसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.